डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जोडे मारो आंदोलन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 1 सप्टेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सध्या दिल्लीपासून गल्लीपर्यंत जोडे मारो आंदोलनाचा खूप मोठा ट्रेंड चालू आहे. यात जोडे मारो आंदोलनावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जोडे मारो आंदोलन. लोकांनी ज्यांना जोडे मारावेत, लोकांनी ज्यांना जोडे मारावेत तेच एकमेकांना जोडे मारू लागले. लोकांनी ज्यांना जोडे मारावेत तेच एकमेकांना जोडे मारू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. तेच एकमेकांचा निषेध करू लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. लोकांनी ज्यांना जोडे मारावेत, लोकांनी ज्यांना जोडे मारावेत तेच एकमेकांना जोडे मारू लागले. लोकांनी ज्यांना जोडे मारावेत तेच एकमेकांना जोडे मारू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. तेच एकमेकांचा निषेध करू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. निषेध व्हावा, आंदोलन व्हावे, अर्थात संविधानिक मार्गाने. म्हणून निषेध व्हावा, आंदोलन व्हावे ही गोष्ट जेवढी खरी आहे, निषेध व्हावा, आंदोलन व्हावे ही गोष्ट जेवढी खरी आहे, त्यापेक्षा त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. त्यापेक्षाही त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. पायातली वाहन पायातच बरी आहे. अर्थात कोणी एकमेकांना जोडे मारणाऱ्या राजकीय पक्षांनी. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. निषेध व्हावा, आंदोलन व्हावे.
निषेध व्हावा, आंदोलन व्हावे ही गोष्ट जेवढी खरी आहे त्यापेक्षा त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. त्यापेक्षा त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. पायातली वाहन पायातच बरी आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जोडे मारो आंदोलन. लोकांनी ज्यांना जोडे मारावे तेच एकमेकांना जोडे मारू लागले. लोकांनी ज्यांना जोडे मारावे तेच एकमेकांना जोडे मारू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. ज्यांचा लोकांनी निषेध करावा तेच एकमेकांचा निषेध करू लागले. तेच एकमेकांचा निषेध करू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. निषेध व्हावा, आंदोलन व्हावे. निषेध व्हावा, आंदोलन व्हावे ही गोष्ट जेवढी खरी आहे त्यापेक्षा त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. त्यापेक्षा त्यांनी लक्षात घ्यावे पायातली वाहन पायातच बरी आहे. पायातली वाहन पायातच बरी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जोडे मारो आंदोलन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.